उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं, परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवण्यात आल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यमाचे पेपर्स दोन गठ्ठे आम्हाला प्राप्त झाले.
बेटा थोडस
या दोन गठ्ठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गठ्ठा होता इंग्रजी माध्यमाचा तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमचे परीक्षा विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला. त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक तीन आणि सतरा सतरा हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो तीन जो आहे उर्दूचा पण सतराच आहे, परंतु जो तीन आहे आता त्या तीन ह्याचा जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा विभागाच्या दोन्ही दोन्ही
मॅडम, परीक्षा विद्यार्थी ऐका मॅडम, विद्यार्थ्या
त्यांचं पूर्ण होऊ द्या, थांबा, पूर्ण होऊ द्या.
आणि परीक्षा अगोदर माझा नाही थांबा, हा हा ठीक आहे, हो सांगते ना.
विद्यार्थ्यांनी निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर का दुरुस्त केलं नाही?
विद्यार्थ्यांनी तुम्हाला बोललं होतं ना की आमचा हा विषय नाही, आम्हाला पेपर देण्यात आला हा म्हणून.
विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये वर्गामध्ये जेव्हा सरांनी पेपर वाटप केले एकाही विद्यार्थ्याने त्यांना बोललेलं नाही. आपल्याकडं सीसीटीव्ही फुटेज आहेत, तुम्ही ते बघू शकता. एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही.
मॅडम, विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
थांबा सर, तेही सांगते. अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाली की सर हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस आहे. तर लागलीच सरांनी जे रनर होते पुठ्ठेवाड सर त्यांच्या सांगितले की सर विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर कविता सिलेबसच्या बाहेर आलेली बाहेरची आलेली आहे. त्यावेळेला रनरनी म्हटले की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसीन पॅसेज किंवा पोयम एखादी बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर तीन तास अगदी शांतपणे सोडवला. इंग्रजीचा पेपर आहे, सीन पॅसेज आणि अनसीन पॅसेज.
मॅडम, तुम्हाला विनंती आहे, हे विद्या विद्यार्थिनी तुमच्याकडे बोलायला आलेले आहे.
थांबा सर, थांबा थांबा
हा, ही
ऑप्शन आहे
थांबा, मी सांगते ना तुम्ही आता आता विद्यार्थी आता विद्यार्थ्यांचं काही तुम्ही सांगू नका, मी जे सांगायला तुम्ही ऐका अगोदर.
विद्यार्थी तुमच्याकडे बोलायला आली होती.
आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाहीत, प्रश्न तो नाही. प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र संचालक आहेत, रनर आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या. जर विद्यार्थ्यांनी आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला जे काही
कमीत कमी पाच ते सहा विद्यार्थी तुम्हाला तुम्हाला
नजर चुकीने आली मॅडम, तुम्ही
तसं नाही
निदर्शनास आणले तुम्हाला तुमच्या
नजर चुकीने पेपर आले म्हणता.
आपण याच्या ऐका सर, जे जे वर्गावर पर्यवेक्षक होते त्यांना आपण बोलू, त्यांनी मला जे सांगितलंय
मला बोला, मला बोलू द्या अगोदर. या विद्यार्थिनीचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, मला बोलू द्या. नाही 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 ज्या मॅडम, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे,
तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर?
त्यांनी
काय कारवाई करणार?
त्यांच्यावर काय हा, हे
काय कारवाई करणार सर?
ठीक आहे
आमचा प्रश्न आहे.
त्यांची डिग्री असताना त्यांना पेपर देताना बघितले असताना.
त्यांच्यावर त्यांच्यावरती काय कारवाई करणार तुम्ही?
ठीक आहे,
विद्यार्थ्यांच्या भविष्याचे तुम्ही कसं काय खेळ खेळ करू
तुम्ही अनट्रेंड
विद्यार्थ्यांच्या
शकता तुम्ही?
अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही परीक्षा अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही पर्यवेक्षक म्हणून नेमणूक केली होती का?
भविष्यासाठीच हे बघा, मी इथं त्याच्यासाठीच उपस्थित झालेली आहे. त्यांना बोलवा ना, पर्यवेक्षक आहेत,
अनट्रेंड होते का ते?
विद्यार्थिनीला बोलू द्या, विद्यार्थिनीला बोल- कोणी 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 तक्रार केली हा आमचा विषय नाही.
अनट्रेंड नाही सर. जे परीक्षा विभाग प्रमुख आहेत ते बावीस ते सुद्धा या ठिकाणी बारा वर्षापासून परीक्षा सांभाळतात.
थांबा, था- माझा व्हिडिओ चालू आहे तिकडे. तुम्ही करा ना तुमच्या तुमच्या ह्याच्या पद्धतीने, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा की सर.
जे
तुम्ही माझ्या समोर यायला ना.
माझ्या ह्याच्यावर हो सर, तुमचं तुम्ही करा.
आणि या ठिकाणी मला जास्त काही मला जास्त काही बोलायचं नाही.
तुमच्या तुमच्या समोर येणार नाही.
फक्त मी एवढं सांगते की विद्यार्थ्यांचा कुठलंही नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्ही गट शिक्षण अधिकारी सचिव साहेब, हो, आम्ही सचिव साहेबांना कळवू.
नाही, प्रयत्न नाही, तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही प्रयत्न करायला प्रयत्न नका करू.
पुढचा निर्णय जो असेल तो मान्य, त्यांनी आपल्याला जे देतील ते मान्य आहे. सचिव साहेबांना आपण या ठिकाणी शिक्षण सचिव साहेबांना बोर्डाच्या कळवू लागलो होतो आपण, त्याच कामामध्ये मी आहे या ठिकाणी.
परीक्षा केंद्राचा गलथान कारभार आणि विद्यार्थ्यांचं नुकसान.
नाही, पण आता या विद्यार्थ्यांचं झालेलं नुकसान कोण भरणार आहे मॅडम?
Ahmedpur शहरातील
मॅडम.
पुढील भविष्यामध्ये काय केलं तर ह्याचा जबाबदार कोण?
विमलाबाई कन्या विद्यालयामध्ये हा चाललेला प्रकार आहे, तुम्ही बघू शकता. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची दखल घेऊन.